नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आज आंदोलन करण्यात आले. धुळे येथील एसटी महामंडळाच्या कामगार संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी महागाई भत्ता मिळावा व वेतन मिळावं या संदर्भात आज संपूर्ण एसटी कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी धरणे आंदोलन केलं. काही काळापर्यंत चक्काजाम देखील या ठिकाणी करण्यात आले. यावेळी धुळे जिल्ह्यातील संपूर्ण एसटी कामगार, बस कंडक्टर हे उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना तिथले नेते व ते म्हणाले,
प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरामध्ये महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीने भव्य असं निदर्शने आंदोलन प्रत्येक आगाराच्या प्रत्येक युनिटच्या गेटवर करण्यात येत आहे. या आंदोलनातल्या आमच्या प्रमुख मागण्या मागील झालेल्या पगारवाढीमधला 1 एप्रिल 20 पासून ते 31 मार्च 2024 पर्यंत असलेली कामगारांची थकबाकी, आज आमचे हप्ते संपलेले आहेत. आमचा पगार कुणाचा 5,000 ते कुणाचा 7,000 कमी झालेला आहे. त्या थकबाकी पोटी आम्हाला ती जी वाढीव वेतन होतं ते तसंच्या तसं चालू ठेवावं या प्रमुख मागणीसह राज्य शासनाचा महागाई भत्त्याचा दर आज 53% असून एसटी कामगारांना केवळ 46% दराने महागाई भत्ता मिळत आहे. ही बाब अत्यंत खेदाची असून आम्हाला फरकासह हा 53% महागाई भत्ता लागू करावा अशा प्रमुख मागण्यांसह आमच्या अलीकडेच झालेल्या भाडेवाढीमध्ये प्रवाशांसह आमच्या वाहकांची मोठी डोकेदुखी वाढलेली आहे. ती भाडेवाढ एकच्या पटीत झालेली आहे, ती 5च्या पटीत करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. या मागण्यांसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी आमची PF उचल सुमारे 6 महिन्यापासून थकलेली आहे. आम्हाला PF उचल देखील मिळत नाही. बँकेचे कर्ज एका बाजूला कामगारांना मिळत नाही. कामगारांच्या मुलांचे लग्न असतील, मुलींचे लग्न असतील, वैद्यकीय कारण असेल यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारची उचल दिली जात नाही. ही बाब सुद्धा अत्यंत आम्ही संघटनेच्या वतीने खेद व्यक्त करत आहोत. सन 2016मध्ये आमचा घर भाडे भत्ता हा 16 ते 20च्या करारामध्ये घर भाडे भत्ता आम्हाला 1% दराने कमी देण्यात आला आहे, तो 3% दराने देण्यात यावा अशा प्रमुख मागण्यांसह आम्ही राज्यव्यापी आंदोलन आज येथे धुळे आगाराच्या गेटवर करीत आहोत. आमच्या मागण्या मी तुमच्या माध्यमातून या शासनाला, या प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो. आमच्या मागण्या जर त्वरित मंजूर केल्या नाहीत तर हे आंदोलन अधिक अधिक तीव्र स्वरूपाचे आणि उग्र स्वरूपाचे केले जाईल अशी माझी विनंती आहे.
महाराष्ट्र एसटी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आज धुळे येथील आंदोलन करताना त्यांनी सांगितले की आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही महाराष्ट्र राज्यभरात चक्काजाम आंदोलन करू असा इशारा त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये देताना सांगितले.